तर मित्रांनो, काल बघितलं तर या ठिकाणी पुणे असेल, नाशिक असेल, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, जालना असेल, बीड असेल, अकोला, अमरावती, त्यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये जे आहेत भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह गारपीट झालेली आहे, पाऊस झालेला आहे. मग आज जे आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल? आज जर आपण बघितलं तर यामध्ये अहमदनगर असेल, ज्याला आपण आयल्या, तर या ठिकाणी बघितलं तर आज जे पाऊस असेल ते असेल अहमदनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह ठिकठिकाणी तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. वादळी पाऊस तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये मात्र तापमान तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे, उष्णता तुम्हाला जास्त जाणवणार आहे. ज्यामध्ये जिल्हे असेल त्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या कोकणातील सातहीच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे आहेत जोरदार तुम्हाला ज्या उष्णता जाणवणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी जे आहेत भाग बदलत सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे आणि जास्त सुद्धा पाऊस तुम्हाला जे येलो अलर्ट जारी करण्यात आलेल्या जिल्ह्यांना जास्त पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.